मित्रांनो, छत्रपती shivaji maharaj यांचा पहिला राज्याभिषेक 6June सोळाशे चौऱ्याहत्तर म्हणजेच ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला झाला. पण त्याच नंतर बरोबर तीन महिन्यांनी शिवाजी महाराजांनी आपला दुसरा राज्याभिषेक करून घेतला, हे तुम्हाला माहिती आहे का? शिवाजी महाराजांनी सहा जूनच्या नंतर जवळपास तीन महिन्यांमध्ये आपला दुसरा राज्याभिषेक करून घेतला. हा राज्याभिषेक झाला चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर म्हणजेच अश्विन शुद्ध पंचमीला. ज्याप्रमाणे गागाभट्टांकरवी शिवाजी महाराजांचा पहिला राज्याभिषेक झाला, त्याचप्रमाणे निश्चलपुरी गोसावी यांच्या अंतर्गत शिवाजी महाराजांचा दुसरा राज्याभिषेक करण्यात आला. तो निष्कर्ष असा काढला जाऊ शकतो की ज्या पुरोहितांचा वैदिक पद्धतींवरती विश्वास नव्हता किंवा फारसा भरोसा नव्हता, त्या पुरोहितांनी शिवाजी महाराजांना तांत्रिक पद्धतीनं राज्याभिषेक करायला प्रवृत्त केलं असावं किंवा आग्रह केला असावा. मित्रांनो, राज्याभिषेक कल्पतरू नावाच्या एका समकालीन ग्रंथामध्ये आढळलेल्या माहितीनुसार शिवाजी महाराजांचा दुसरा राज्याभिषेक हा चोवीस सप्टेंबर रोजी केला गेला, अर्थात अश्विन शुद्ध पंचमीला केला गेला. हा राज्याभिषेक का केला तर काही पुरोहितांचं असं म्हणणं होतं की गागाभट्टांनी जो राज्याभिषेक केलाय सहा जूनला, याच्यामध्ये काही कमतरता राहिल्या, याच्यामध्ये काहीतरी चुका झाल्या आणि त्यामुळे मग त्या काळी काही गोष्टी घडल्या, जसं काही प्रतापगडावरती वीज पडणे, जिजाऊंचा अवघ्या काही दिवसांमध्ये मृत्यू होणे, अशा गोष्टींमुळे या लोकांचं असं म्हणणं झालं की गागाभट्टांनी राज्याभिषेकामध्ये केलेल्या चुकांमुळे या सगळ्या गोष्टी आता हिंदवी स्वराज्यामध्ये घडतात आणि मग या गोष्टी आता घडू नयेत, जगदंबा माता किंवा तुळजाभवानी आता जी आपल्यावरती कोपली तिला शांत केलं पाहिजे, म्हणून तांत्रिक पद्धतीनं shivaji maharaj यांचा राज्याभिषेक हा पुन्हा एकदा करण्यात आला आणि शिवाजी महाराजांना पुन्हा एकदा राज्याभिषिक्त राजा बनवलं गेलं. म्हणजे काय तर शिवाजी महाराजांनी स्वतःचे दोन राज्याभिषेक करून घेतले. ही माहिती मला राज्याभिषेक कल्पतरू या ग्रंथाच्या अनुसार मला मिळालेली आहे. आता खरं तर याच्यामध्ये किती सत्यता आहे किंवा शिवाजी महाराजांचे खरंच असे दोन राज्याभिषेक झाले होते का, याचा मी पाठपुरावा करत नाही. मला तुमच्याकडून जाणून घ्यायचे, जर तुमच्याकडे याच्याविषयी आणखी काही माहिती असेल तर मला प्लीज शेअर करा, कमेंटमध्ये सांगा, आपल्या बाकीच्या लोकांना कळू द्या की याच्यामध्ये खरंच सत्यता आहे का. तुम्ही ही गोष्ट याच्या अगोदर कुठे ऐकली होती का, जर ऐकली होती तर कोणाच्या तोंडून ऐकली होती, याचा आणखी काही पुरावा आढळतो का किंवा याला कॉन्ट्राडिक्ट करणारा, याला मोडून काढणारा असा कुठला पुरावा आढळतो का. अशी कुठलीही गोष्ट तुमच्याकडे असेल तर माझ्यापर्यंत पोहोचवा. मी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली कारण मला ही माहिती खूप जास्त इंटरेस्टिंग वाटली. बाकी अशा वेगवेगळ्या विषयांवरती आपण नेहमी व्हिडिओ बनवत असतो. तुम्हाला जर माझं काम आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, अशा लोकांपर्यंत पोहोचवा ज्या लोकांना हा इतिहास माहिती असेल आणि जर नसेल त्यांना तरी सुद्धा माहिती पोहोचवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.